नमस्ते प्रिय स्वामी भक्तानो आज आपण माता लक्ष्मीच्या ज्या मंत्राचा जप करणार आहोत तो मंत्र तुम्ही जेव्हा केव्हा विश्रांती घेत असाल किंवा कधीही दिवसा किंवा रात्री चालता फिरता किंवा पडून पडूनसुद्धा ऐकू शकता हा मंत्र इतका पॉवरफुल आहे की जो कोणी ऐकून सोडून देतो त्यालाही तुरंत धनलाभाची खुशखबर मिळते जीवनात प्रत्येकाला पैशाची जी गरज असते प्रत्येक मनुष्याला अपार संपत्तीची इच्छा असते परंतु ही संपत्ती केवळ इच्छा करून मिळत नाही यासाठी तुम्ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करणे खूप गरजेचे आहे अनेक वेळा असे घडते की एखाद्या व्यक्तीच्या अनेक प्रयत्नानंतरही पैशाशी संबंधित समस्या कायम राहतात अनेक वेळा परिस्थिती अशी म्हणते की माणसाला आपली बचत ही खर्च करावी लागते अनेकांच्या घरातील गरिबी हटत नाही किंवा डोक्यावरील कर्ज वाढतच चाललेले आहे त्यासाठी तुम्ही अनेक उपाय करून थकला असाल पण काही उपयोग झाला नसेल आणि असेचा कोणताच किरण दिसत नसेल तर जर तुमच्यासोबतही असे घडत असेल तुमच्याकडे पैसे नाहीत किंवा तुम्हाला पैसे वाचवण्यात अडचण येत असतील तर या मंत्राला गुपचूप ऐका तुम्ही जसेही या मंत्राला ऐकणे सुरू करता तसे तुम्हाला स्वतःच असा अनुभव येऊ लागेल की तुमचा आत्मा डायरेक्ट मातेशी जोडला जात आहे जेव्हा तुम्हाला असा अनुभव येऊ लागेल त्यावेळी लगेच तुम्ही तुमच्या मनातील इच्छा मातेला सांगा तुम्हाला विश्वास होणार नाही की त्याच वेळेपासून तुमचे नसीब एकदम बदलायला लागेल आणि बघता बघता लवकरच तुमची मनोकामना पूर्ण होऊ लागेल तुमच्या जीवनात धनदौलतीची कमी राहणार नाही परंतु या सर्व स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठी या मंत्राला तुम्हाला पूर्ण ऐकावे लागेल तेव्हाच तुम्हाला याचा संपूर्ण लाभ भेटेल अर्धवट अपूर्ण ऐकून तुमचा वेळ वाया जातो आणि काही नाही त्यासाठी मंत्राला पूर्ण ऐका तर चला मंत्र जाप सुरू करूयात color Cool. का you me mm -hmm. Come, sweet.